कपडे फिपडे हाताने धुवायचे, कोण धुवाय रिकामा नाही. घरात तर अजिबात टाकायची नाही ती. काय घरात यायचंच नाही, जायचं तिकडं कुठं दोन तीन दिवस गेलता तिकडं.
माझी मी बघीन माझ्या कपडे. अरे घर माझं आहे.
घर माझं म्हणून येता काय?
हा,
घर माझं नुसतं म्हणायचं मोठ्या तोंडानं.
तुला इसं पाहिजे होतं ना, इसं पाहिजे होतं.
आ द्या की, दिला का हिस्सा मग?
आणि तुझं चांगलं लाडकं दादा बी म्हणते तो शेजा पाजारची दोन गोळा करा आणि इसं घ्या.
आ हा
कोण शेजा पाजार इथून वाटण्या करून देतो, त्याकडे पट्ट्या बघतो पट्ट्या.
बघा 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 पट्ट्याक बघा, पट्ट्याला काय म्हणते ती नाही तसं काम झालंय पट्ट्याचं.
हा ए दारा बंद कर, कळतं का तुला सांगितलेलं?
टायमिंग झालाय किती?
माझी गुर दारात तू काढायची, पोरासनी दूध चालत वाढाय पाठवायची. पोरांना म्हणा मस्टर भरलाय पैसे आणा. आला का तुम्ही काय माझा तमाशा बिमाशा लावलाय काय?
तुम्ही दुसऱ्याचा लावलाय तवा, तुम्ही दुसऱ्याचा.
हा ती बंद कर, दारा फिरा काढून उभं बाजूला.
ए काय झालं घरला?
ए उभा बाजूला ते सर घेऊन वतून सगळं ओढेन ना.
धार काढू द्या. पाण्याच्या रवाल काय बघू इकडं बादली
जिरवला तर जिरवला गय माझे, तुझं काय
काय माझे हाय तर परत बघा मला धार काढू द्या, परत दूध देत नाही बघू इकडं.
कशा पाय परत ना दूध देऊ दे, दिन वतून बादली फेकून इकडं अशी. काय बाय बिंदो काय रे, तिला सांगितलेलं कळ नाही. एक बादली ठेवली दुसरी घेती.
तुमच्या नादी लागून चालतंय का? आ
गायला उचलून तिकडे ढकलून दिलो काय करशील तू गायला?
कुणाला तुमच्यासारखी देणार की टाकून धार काढू द्या. लात गाईनं जर हाणली तर मी काय करीन मला सुद्धा माहिती नाही.
मी अजिबात माझ्या गाईची धार काढायची नाही. ए आठ तुला बी काय धार काढ दे हेला. आ तुला एकदा सांगतोय, तू माझ्या गुरासनी हात लावाय नाही. तुला रान पाहिजे, घर पाहिजे, गुरं पाहिजे, ते दुधाचा पैसा पाहिजे, आ सगळं तुलाच पाहिजे काय?
मलाच पाहिजे सगळं, माझ्या मड्यावर बांधायचं मला पाहिजे नाही सगळं. तुम्हाला काय नुसतं हेडाय पाहिजे नाही गावात. काय पाहिजे दुसरं?
मी काय बी करू दे, माझी माप काढायची तुझी गरज नाही.
माप काय रिकामं सोडू काय असा गावातलं?
हा तुला तेच सांगतोय,
माप काढायची नाही ती रिकामं सोडू गावातलं.
तुला ठेवलंय ना सालावर मुकाट्यानं काम कर.
कोणाच्यात कोण चालावला कळतंय थोड्या दिवसात कोणाच्यात कोण चालायला.
हा कोण आहेत कोण चालायला हाय ते कळतंय.
हा काय लोकांचे पैसे आणले ना ते देऊन टाका, द्या लोकांचे पैसे.
तू तसलं बॅग आलं नको मला. तू खिशातनं पैसे घेतलेलं काढून दे पहिले, नाहीतर नीट गोल करीन मग.
सगळं काय तिकडं पायपा फोडताय.
तिकडे ती रेडा कोरडायला लागले म्हणून त्याला दगड हाणला फेकून.
आवाज जरा तर माणसानं सुधारावं जरा तरी.
कशा पाय सुधाराय?
धारा तर काढू लागायचं नाही तर एकटी धारा वडती या तिथं पण येऊन गाय हालल लात हाणल तसलं काय नाही.
हा हा मला कुठं हाणाय तुला?
हा
हाणू दे की चांगली बसू दे. लय तुला तुझं पैसे घ्यायला जायचं.
तर दुधाचा पैसा खाऊन मी लय मोठी झाली, मला पचना तर उलट्या व्हायला लागल्या माझ्या.
कसं होतंय? हा कोणीकडं उलट्या
हा कोणीकडं होते ते तिकडंच व्हायला लागले ना.
आणि म्हशीचं दूध का गाईचं दूध पिती तू उलट्या होयाला?
हा उठा इथनं, उठा इथनं, इथनं उठा तुम्ही.
ओ तुला असं ढकलून दिल्यावर कसं होईल? शेणात खाली चिखलात
मी रोज शेणातच आहे, त्यामुळे मला शेणाचं नका सांगू. माझी लक्ष्मीच आहे ती, म्हणून म्हटलं माझी लक्ष्मीच आहे ती.
मग तुला असं वडत नाही वडत. हा
मी नाही काय शेणाचं लोळवलं काय काय केलं, मी नाही तसलं हे करणार.
तुझी लक्ष्मी आहे ही आहे लागली आहे तर तमाशा करायला.
कोण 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 करतंय माझ्याजवळ येऊन तमाशा कोण करतंय?
ए तोंडा बंद कर.
तुम्ही ही अमृत आहे, माझ्या नादी लागू नका.
कालवा केला का नाही एक उलटे हाताई देईन. अमृत आहे माझ्याकडे बी एवढा आहे, दिसतोय का? तुझ्यापेक्षा जास्त पटण काढलंय. हा
काय रोज तमाशा लोकाला धावताया? हा म्हणून म्हणलं रोज उठून
असाच करू नको. हा नीट माझ्या घरात राहायचं असलं ना मी सांगतोय तेच ऐकायचं. बाकीचं फालतूक जर बोलली ना काय करीन पत्या देखील लागू द्यायचं नाही.
काय तुमचं काय काय केलं मी, काय केलं तुम्हाला काल मी काय म्हणलं?
हा पी जर्शी तू बाकीच्या गोरासनी हात लावू नको. निघायचं बघितलं इथनं
कुठनं तिथं टकुरीवर बसून मिरू वाटेल, पण इथनं हलणार नाही. काय हलायचं बघ, कुठं हलायचं?
इथनं हलायचं बघ आणि तिकडं गुरा गुरापाशी माझ्या थांबायचं नाही.
इथनं हलायचं बघ. रोज गुरांना लय आडवं तिडवं पडली, सांभाळलं काय लय? आ कुठं रोज हिंडाय जाताय तेव्हा कोण असतंय?
पट्ट्याच बघतोय त्याच. काय तुम्ही दिलं नाही तर मला त्याला वैरणीला पैसे न पैसे तर मी तिकडे
वैरणीला पैसे दिल नाही तर बरं नाही देऊ द्या.
आहे तर दुधाचे पैसे घेताय की चांगलं खाता मी नसल्यावर. आणि मी आलो की नुसता भात करून ठेवताय खावा म्हणून. जीवाला जरा लाजा वाटाय पाहिजे होते की.
ज्याला लाज नाही त्याला बोलूनच काय उपयोग नाही. सोडून दिलेली आहे लाज, लाज सोडून दिलेली आहे तुम्ही.
हा लाज तो सोडून दिली.
म्हणून तर लोकांचा दोन एकराचे पैसे घेऊन लंपास झाला, खर्चून येऊन तिथं पिऊन घरात पडला.
हा आणि घरात पडल्यावर बायकोने केस चापटून पैसे काढून घेतलं आणि कोणा या दिसाचं लावलं.
काय कुणाच्या दिसायला लागती?
हा अजून खोट्या लेकरांच्या शब्दा हे रिकामी झाली.
कुणाच्या लावलं दिसायला? आ खोट कोणची आई लेकरांची शब्द खोटं घेत नसती, तुमच्यासारखा घेईल बाप.
हो दत्तुले असते ते ना या तुझ्या.
हा अजून गेले त्या धाराचा उकूत झालाय, धारा काढायला लागली तर काही दारा सुद्धा काढू दे नाही तर काय घेऊ दे ना तर बादली आहे. हा त्या किटलीवर कसं बसलंय माणूस, काय या माणसाला करून काय नाही. आ
अरे माझ्या प्रपंचाचा वाटोळ करते आणि फुकटचे पैसे माझं खाते काय? काय देत नाही तुला इथनं पुढं. तू काय करते बघणारच आहे मला.
काय करायचंय मला, काय करायचंय पैशानं?
काय करायचं आहे मग? पोरासनी दूध वाढाय पाठवती, बावचेर ती मला मोबाईलवर पाठवत होता, आता त्याला बंद करायला लावलं. स्वतः बावचेर घेऊन येताय, पैसे बी घेऊन येताय, ज्यानं उचल उचलली त्याच्याकडून दूध घ्या म्हणताय.
आ तुम्ही माझा बाग काय खराटा फिरवायचं धरलाय काय?
मग काय
सपाराम करायचा?
कुणाचा खराटा? तुमची लेकरं बाळा आहेत ती कोणा लोकांची आहेत ती काय ती खराटा म्हणजे?
आ मग काय लेकरा बाळांना मी कधी बाजार आणून दिलं नाही का?
आ तुम्हाला चार पैसे आले की तुम्ही काय करता त्या पैशाचं?
आई तर खाया घातलं नाही. काय का करणार? तू विचारणार कोण?
आ
तुला काय कमी पडले खाया प्यायला?
खायला झालं झालं का?
आ
पुढचं काय नसतंय, नुसतं खायलाच लागतं का?
आ, काय तुला पाहिजे? कपडा लता काय तुला कमी केलंय?
दुसरं काय नसतं का? मला कशाला जाळताय? मला नका काय, मला नका पेटवू, मला नका काय, पोरांचं बोलते मी, माझ्यावर नका टेपा धरू लगेचच.
हा का पोरांना कमी केलंय? पोरांचं बोलते चांगलं. दुसरी कोणी इथे चवी दवीच खाऊन घरी करते स्वतःला खायला आणि मला खायचं म्हणल्यावर काय करून ठेवते?
आ काय खाय
निस्ता भात. हा लाजा वाटाय पाहिजे की.
मला?
हा मग
मला लाजा पाहिजे त्या. बर झालं बोलून.
झालं का बोलून? म्हणजे
आ आता खिशात पैसे नाही तर ना, त्यामुळं आळी हलतीया.
कोणाच्या?
कारण की खिशात पैसा असला की राजा, खिशात पैसा नसलं की भिकारी.
तू माझ्या पैशाचा नाद करू नको आणि माझा पण. तुला तीच सांगतोय, माझा नाद करू नको आणि माझ्या पैशाचा पण.
आ होय, कुणी केलाय?
अरे आता बंडल नसला तर तासात बंडल आहे इथं.
कुणी केलाय तुमचा नाद?
येणं का हा एक आमच्यात
आ तुमचा नाद केला असता तर हिथनं सोडून घरदार गेली असती.
पिसाळलेलं जागी मग कुणी थांबाय पिंबाय सांगितलं.
काय तुमच्याकडे लक्ष देत नाही व लेकरा बाळांसाठी करतीया.
काय करू नको, लेकर माझ्या इथे. तू स्वतःचा स्वार्थ साधणारी बाय आणि लेकरा बाळा करता कळते काय करते?
ही नव का ते बोललेला एक ती नुसतं रोज उठून शिना.
हा काय माझं बोललेलं ऐकायची तुझी गरज आहे?
हा रोज बोललेला एक ती
हात लावायचा नाही. मी तीन तीनदा सांगणार नाही, परत मग काठी घेईन आणि कसं आहे ती सांगेन नीट गोल.
एक
गपचीप माग सारायचं नाही जाऊन बसायला लेकरांपाशी.
ती बघीन मी कुठं बसायचं, काय करायचं, लेकरासनी काय करायचं काय नाही, तुम्ही सांगायची काय गरज नाही मला. काय
ए ते डबडा हात हाल येत नाही.
म्हणून म्हणलं. आणि ती कपडे फिपडे हाताने धुवायची, कोण धुवायची का म्हणा, घरात तर अजिबात टाकायची नाही ती. काय घरात यायचंच नाही, जायचं तिकडं कुठं दोन तीन दिवस गेलता तिकडं.
माझी मी बघीन माझ्या कपडे. अरे घर माझं आहे.
घर माझं म्हणून येता काय?
हा
घर माझं नुसतं म्हणायचं मोठ्या तोंडानं.
तुला इसं पाहिजे होतं ना, इसं पाहिजे होतं.
आ द्या की दिला का हिस्सा मग?
आणि तुझं चांगलं लाडकं दादा बी म्हणते तो शेजा पाजारची दोन गोळा करा आणि इसं घ्या.
आ हा
कोण शेजा पाजार इथून वाटण्या करून देतो त्याकडे पट्ट्या बघतो पट्ट्या.
बघा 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 पट्याक बघा, पट्याला काय म्हणते ती नाही तसं काम झालंय पट्याचं.
हा.